पुंडलिका वरदे हरी Vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, सब संतन की जय.
आयोजक ह्या नात्यानं गेल्या 14 वर्षापासून आदरणीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम करतोय आणि फार मोठ्या प्रमाणात ठाणेकरांचा प्रतिसादही मिळतोय. आपलं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण उपवनच्या ह्या पवित्र वास्तूमध्ये, कारण ह्या वर्षापासून ती जास्त पवित्र झाली, 51 फुटाचा Vitthal आच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आम्ही केली.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण
इकडे भक्तिभावाची पंढरी ह्या ठिकाणी आता निर्माण झालेली असं म्हणायला हरकत नाही.
Upvan लेकवर तरंगतं स्टेज आहे पाण्यामध्ये आमचं आणि हा एक वेगळा युनिक एक्सपिरियन्स आजचा होता आणि खूप या सगळं असं भारलेलं वातावरण आहे.
हरे, जय जय राम कृष्ण.
Vitthal आची भव्य मूर्तीच आणि अशा या वातावरणात अभंगवाणी आज सादर करणं हा आमच्या सर्वच कलाकारांच्यासाठी खूप एक चांगला योग जुळून आला होता असं मला वाटतं.
या Vitthal सखया राया Vitthal सखया, अगा नारायणा अगा नारायणा अगा नारायणा अगा नारायणा अगा
कार्यक्रम चालू व्हायच्या आधीपासूनच लोकांनी खूप गर्दी करून उपस्थिती लावली होती आणि नुसती संख्याच नाही तर लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम ऐकला, खूप चांगल्या प्रकारे दाद दिली. त्यामुळे संगीताची अतिशय चांगली जाण असलेला श्रोतृवर्ग आजचा होता. त्यामुळे आम्हाला आज गाताना अजूनच समाधान मिळालं.
अगा वैकुंठेच्या राया. आ आ आ अगा वैकुंठेच्या राया, अगा वैकुंठेच्या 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 राया.